नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक सत्तावीस जुलैच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात खासदार धैर्यशील माने आणि आमदार पुत्र राहुल आवाडे यांच्या ड्रायव्हरांमध्ये हाणामारी. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या कोल्हापूर पूरग्रस्त भागाच्या पाहणीदरम्यान घडली घटना. गाडी पार्किंगच्या वादाचे पर्यवसान तुंबळ हाणामारीत. हिटणी येथे शॉक लागून तरुणाचा मृत्यू. नदीत पोहायला गेला असताना घडली घटना. बसवराज चिदानंद नंदगावी असं आहे तेवीस वर्षीय दुर्दैवी तरुणाचं नाव. बगॅसपासून वीज निर्मिती करणाऱ्या साखर कारखान्यांना राज्य आणि केंद्र शासनाकडून अनुदान मिळावे, खासदार धनंजय महाडिक यांची राज्यसभेत मागणी. देशातील सहकारी साखर कारखान्यांच्या दृष्टीने एक महत्त्वाचा मुद्दा. पेरनोली दबाव टाकणारे नव्हे तर प्रेम देणारे गाव, तलाठी भारती पवार यांचे मनोगत. पेरनोली ग्रामस्थांच्या वतीने सत्कार. रामतीर्थचा धबधबा लागला धुवाधार कोसळू. भर पावसातही धबधब्याचे सौंदर्य आस्वादण्यास पर्यटकांची वर्दळ. मात्र खबरदारीचा उपाय म्हणून मुख्य रेलिंगवर जाण्यास प्रशासनाने केलाय प्रतिबंध.